आणि आताच एक मोठी बातमी येते दिल्लीमधून. MUTP 3च्या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्याचं समजतंय. नुकतीच ही बातमी हाती येते. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच जी बैठक झालेली आहे प्रशांत, त्यामध्ये MUTP 3ला मंजुरी मिळालेली आहे. किती मोठा निर्णय?
नम्रता, मुंबईमध्ये जे लाखो प्रवासी रोज रेल्वेचा प्रवास करतात लोकलचा, त्यांच्यासाठी ही अतिशय महत्वाची बातमी, कारण MUTP 3 अंतर्गत जे महत्वाचे प्रोजेक्ट महाराष्ट्र सरकार हाती घेणार आहे आणि ज्याला केंद्राचीही मदत असणार आहे त्याला केंद्रीय कॅबिनेटने मंजुरी दिलेली आहे. या MUTP 3 अंतर्गत पनवेल कर्जत हा 28 किलोमीटरचा रूट आहे, त्याच्याशिवाय ऐरोली कळवा हा 3 किलोमीटरचा आणि विरार डहाणू रोड हा 63 किलोमीटरचा रूट जो आहे त्याचा समावेश आहे.
बर.
आणि आपल्याला माहिती आहे की सेंट्रल रेल्वेवरती विशेषतः म्हणजे कल्याणवरून वाशीला जायचं असेल किंवा वाशीहून कल्याणला तर आपल्याला ठाण्यावरूनच जावं लागतं, तर हे याच्यावरती तोडगा काढण्यासाठीचे हे नवीन मार्ग आहेत. आणि शिवाय या MUTP 3 मुळे कर्जतहून CST ला जाण्याचं जे अंतर आहे ते जवळपास 30 ते 35 मिनिटांनी कमी होणार आहे.
बर.
त्याच्यामुळे सध्याचे जे कॉरिडॉर्स आहेत आपले सेंट्रल रेल्वेचे, त्याच्यानंतर वेस्टर्न रेल्वेचे, तर ते वाढवण्यासंदर्भातला हा MUTP 3 project आहे. आणि साहजिकच याच्यामुळं लोकलचं जाळं जे आहे ते मुंबईच्या संपूर्ण शहराच्या मध्ये वेगानं पसरणार आहे. 5 वर्षाची डेडलाईन आज केंद्रीय कॅबिनेटने याला ठेवलेली आहे आणि याच्यासाठी जो निधी लागणार आहे जवळपास 8,000 कोटींचा, त्याला देखील मंजुरी दिलेली आहे.
नक्कीच प्रशांत, त्यामुळे मुंबईकरांसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी आहे.
नम्रता.
मुंबईकरांचा प्रवास सुखकर करण्याच्या दृष्टीनं. धन्यवाद तू दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.